नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये इथे आता काव्या पारसाठी पाणी घ्यायला आलेली असते. ती म्हणते आता किचनमध्ये आलीच आहे तर पारसाठी पाणी घेऊन जाते. तेव्हा ती पाणी नेत असताना तिथे जीवासुद्धा आलेला असतो. दोघेजण एकमेकांकडे बघतात आणि छोटीशी स्माईलसुद्धा करतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता काव्या जात असताना पुन्हा तिथे थांबते. मागे वळून ती जीवाला thanks म्हणते. तेव्हा इथे जीवा म्हणतो की thanks कशाला? तेव्हा काव्या म्हणते कारण तू मला पार देशमुखांकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलास. माननी काकू मला विरोध करत होत्या हॉस्पिटलला येऊ नकोस म्हणून, पारच्या आजूबाजूला फिरकू नको असं मला सांगितलेलं असताना देखील तू मला पारजवळ त्यांच्या रूमपर्यंत घेऊन गेलास. त्यामुळे मला त्यांना भेटता आलं, त्यांना बघता आलं, त्यांची काळजी घेता आली. हे सगळं तुझ्यामुळे झालं म्हणून तुला thanks. तेव्हा जीवा म्हणत असतो त्यासाठी thanks म्हणायची काय गरज आहे, मी एवढं काही केलेलं नाही आहे. तू जिथे त्या वेळेला असायला हवं होतंस तिथेच तुला मी नेऊन सोडलं. दादाला तुझी गरज होती आणि त्या वेळेला तू त्याच्याजवळ असणं महत्त्वाचं होतं, म्हणून मी आईच्या विरोधात जाऊन तुला तिथे घेऊन गेलो. तेव्हा इथे काव्या म्हणत असते नाही, ही गोष्ट तुझ्यासाठी महत्त्वाची नसेल जीवा, पण माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाची आहे. एखादा माणूस नाही का त्याने इथे जगण्याची पूर्ण आशा सोडून दिलेली नसते, त्याला असं वाटतं की नाही आता काही होऊच शकत नाही, तशी अवस्था झाली होती माझी. माझी मनापासून इच्छा असताना देखील मला पार देशमुख यांच्याकडे जाता येत नव्हतं, त्यांना भेटता येत नव्हतं. पण त्याच वेळेला माननी काकूंना इथे आता विरोध करून तू मला तिथे घेऊन गेलास आणि मी पार देशमुख यांना भेटू शकले, त्यासाठी मी तुला मनापासून thanks म्हणते. कारण जी गोष्ट दुसऱ्यासाठी महत्त्वाची नसते ती त्यावेळेला आपल्यासाठी किती जास्त महत्त्वाची असते ना, हे त्यावेळेला कळलं होतं मला. त्यावेळेला पार देशमुखकडे जाणं माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं होतं, पण मला माननी काकूंची शपथ मोडायची नव्हती म्हणून मला जाता येत नव्हतं, पण तुझ्यामुळे मी तिथे जाऊ शकले. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे जीवा म्हणत असतो मग काय, तुला तिथे घेऊन जाणं हे गरजेचंच होतं आणि आई जे काही वागत होती तुझ्याबरोबर दादाबरोबर ते चुकीचंच होतं ना, मला ते योग्य वाटलं नाही म्हणून मी तुला त्या ठिकाणी घेऊन गेलो. तेव्हा काव्या म्हणते की ताई सांगत होती की तू मानिनी काकूंजवळ माझ्यासाठी भांडलास म्हणून. तेव्हा जीवा म्हणतो मग काय, भांडू नाही तर काय करू, दादाला तुझी गरज आहे हे माहिती असूनसुद्धा ती तुला दादापासून लांब ठेवत होती, मला ते योग्य वाटलं नाही म्हणून मला आईबरोबर भांडावं लागलं. हे बघ काव्या, हॉस्पिटलमध्ये तू दादासाठी जे काही केलंस ना त्यासाठी खरं तर आम्ही सगळ्यांनी मिळून तुला thanks म्हटलं पाहिजे. तू जेव्हा हातावरती जळका निखारा तो घेतलास ना त्यावेळेला तुझी अवस्था मला बघवली नाही, मला खरंच खूप वाईट वाटलं, माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा इथे काव्या म्हणते का, तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, प्लीज तू आता गैरसमज करून घेऊ नकोस, मी खरंच हे मनापासून बोलतोय. माझ्या पायाखालची जमीन सरकली हे तू चुकीच्या अर्थी घेऊ नकोस, मी चांगल्या वेमध्ये बोलतोय. कारण का तेव्हा मला कळलं की तू दादासाठी किती आणि काय काय करतेस ते. दादा खरं तर आपल्यामध्ये परत आलाय ना, हे फक्त तुझ्यामुळे काव्या, कारण का तू त्याला मरणाच्या दारातून परत घेऊन आली आहेस. त्याच्यामुळे मी विचार केला की ही तर पहिल्याची काव्या नाहीच आहे, ही तर कुणीतरी वेगळीच आहे. तू असं करशील मला खरंच अजिबात वाटलं नव्हतं. तेव्हा काव्या म्हणते, कसं आहे ना जीवा, जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून करायची ठरवतो ना आपल्या माणसासाठी, तेव्हा आपसुकच आपल्यामध्ये एक वेगळी ताकद येते. मलासुद्धा वाटलं नव्हतं की मी कधी कुणासाठी असं काहीतरी करीन, स्वतःचा हात भाजून घेईन. पण जेव्हा पार देशमुखची अवस्था बघितली, ते कोमात गेलेत हे मला जेव्हा कळलं ना, तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मला काही करून त्यांना आता वाचवायचं होतं. ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत जीवा, आणि म्हणून आपण आपल्या जवळच्या व्यक्तीसाठी काही करायला तयार होतो ना, तसं मीही पार देशमुखसाठी त्यावेळेला काही करायला तयार झाले होते. अगदी स्वतःचा जीवसुद्धा द्यायला तयार झाले होते, त्याचीसुद्धा मी पर्वा केली नाही. त्यावेळेला तिथे पिहू आलेली असते, ती त्या दोघांना बोलताना ऐकते. तेव्हा इथे जीवा म्हणतो, जाऊ दे, पण फायनली सगळं व्यवस्थित झालं ना, तुझ्यामुळे आपला पारदादा आपल्या सगळ्यांमध्ये परत आलाय, याचं क्रेडिट फक्त तुला जातं काव्या. तू जे काही केलेस ना दादासाठी ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. जाऊ दे, आता सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या ना, आपण सगळेजण एकत्र आहोत ना, ते महत्त्वाचं आहे. तेव्हा इथे काव्या म्हणते, नाही जीवा, अजून सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झालेल्या नाही आहेत. हे बघ, तू जोपर्यंत नंदिनी ताईला तिचा आनंद निवास परत देत नाहीस ना, तोपर्यंत सगळ्या गोष्टी सुरळीत होणार नाही. त्यामुळे आधी तू काही कर आणि तिचा आनंद निवास तिला परत मिळवून दे. आमच्या सगळ्यांचा तुझ्यावरती विश्वास आहे जीवा. आणि हे बघ, मला हे सगळं नंदिनीताईने स्वतःहून सांगितलंय. घरामध्ये बाकी कुणाला काही माहिती नाही आहे, पण आम्हाला आणि खास करून नंदिनीताईला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तिच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस आणि काही झालं तरी तिचं स्वप्न, तिचा आनंद निवास तिला परत मिळवून दे, असं आता काव्याने जीवाला सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता काव्य आणि जीवा दोघेजणं बोलत असतात. तेव्हा पिहू तिथे आलेली असते आणि ती म्हणते, काय करताय तुम्ही दोघेजणं? तेव्हा इथे काव्य आणि जीवा म्हणतात, काही नाही, आम्ही दोघेजणं बोलतोय, मी इथे पाणी घ्यायला आलो होतो. आणि तेव्हा इथे काव्या म्हणते की मी पाणी भरलेलं घेऊन जायला आले होते, पण एवढ्या रात्री तू इथे काय करतेस? तेव्हा पिहू म्हणते, काही नाही, मला खूप जास्त आईस्क्रीम खाण्याचं क्रेविंग झालं होतं, म्हणून मी इथे आईस्क्रीम खायला आले होते. तुम्ही दोघं खाणार माझ्याबरोबर?
तेव्हा काव्या म्हणते, नाही नको, मी जाते, मला पार देशमुखला पाणी द्यायचं आहे आणि मी आरामसुद्धा करते, उद्या सकाळी मला लवकर उठायचं आहे. असं म्हणून ती निघून जाते. त्यांना म्हणते, तुम्ही दोघंजणं खा ना आईस्क्रीम, गुड नाईट म्हणून काव्या निघून जाते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता जीवा म्हणत असतो की हे बघ पिहू, मलासुद्धा आईस्क्रीम नकोय गं, मला पण माझी कामं आहेत, त्यामुळे तू एक काम कर ना, तू एकटी आईस्क्रीम खा, पण हे बघ आईस्क्रीम खाल्ल्यानंतर लगेच रूममध्ये जायचं आणि झोपून जायचा, कळलं ना तुला? तेव्हा प्रेक्षकांनो इथे पिहूला आठवतं काव्य आणि जीवा जेव्हा इथे लग्नाच्या आधी त्या दोघांचं अफेअर असतं तेव्हा ते दोघंजणं एकमेकांबरोबर जसे वागायचे ते पिहूने बघितलेलं असतं. तेव्हा ती म्हणते, नक्की हे दोघेजणं खोटं बोलत नाही आहे ना, हे खरं बोलतायत ना, यांच्यामध्ये काही सुरू तर नाही आहे ना? त्यानंतर इथे मानिनी म्हणत असते सुनीताला, नाही गं सुनीता, असं खरंच काही नाही आहे, आता त्यांचं काही सुरू नाही आहे, मी बघितलं ना काव्याच्या डोळ्यामध्ये, ती मला मनापासून सगळं खरं खरं सांगत होती. तेव्हा सुनीता म्हणत असते, अच्छा, म्हणजे ती जे काही बोलते त्याच्यावरती लगेच तू आंधळेपणाने विश्वास ठेवलास का? तेव्हा मानिनी म्हणते, अगं काव्याने माझ्या पार्थसाठी हातावरती जळका निखारा घेतला होता, जळका दिवा तिने आपल्या हातावरती ठेवला होता, आणि तरीसुद्धा तू म्हणतेस की ती नाटक करते म्हणून. अगं हातावरती जळका दिवा एखादी मुलगी कधी घेते? जेव्हा तिचं तिच्या नवऱ्यावरती मनापासून प्रेम असतं, तिला आपल्या नवऱ्याची काळजी वाटत असते, तेव्हाच एखादी मुलगी स्वतःच्या तळ हातावरती जळका दिवा निखारा ठेवू शकते ना. आणि ते काव्याने केलंय. तिला आता कळत नाहीये की तिचं पार्थवरती प्रेम आहे की नाही ते, पण मला माहिती आहे ना, मला कळतंय तिने हे सगळं का केलं, तिने हे पार्थच्या प्रेमापोटीच केलंय. त्यानंतर प्रेक्षकांनो सुनीता म्हणत असते, हे बघ तिने हे सगळं केलं, हे तिथे बघायला कुणी होतं का? कुणी बघितलं सांग ना. तिने स्वतःच्या तळहातावरती जळका निखारा वगैरे घेतलं ते कोण होतं तिथे बघायला? कशावरून हे सगळं नाटक नाही आहे? तेव्हा इथे मानी म्हणते, सुनीता अगं हे बघ मी काय म्हणते, तू आता हे सगळं सोड बरं, तुझं फराळाचं सगळं झालं का? तू घरीच फराळ बनवतेस की बाहेरून घेऊन येतेस? तेव्हा मानिनी म्हणते, हे बघ आपण या विषयावरती आता नको बोलूया. तेव्हा इथे सुनीता म्हणत असते की मानिनी मला माहिती आहे तू विषय बदलतेस, पण हे बघ विषय बदलून काही होणार नाही आहे, तू पटकन तिच्यावरती आंधळेपणाने विश्वास ठेवू नकोस. तेव्हा मानिनी काकू म्हणतात, बरं ठीक आहे सुनीता, झोपण्याच्या आधी ना माझी काही कामं असतात ती मला करू दे, आपण नंतर बोलू हां. आणि इथे मानिनी काकू फोन ठेवून देतात. तेव्हा सुनीता म्हणत असते, ह्या मानिनीला लगेच झालं काय, एवढ्या पटकन त्या काव्यावरती विश्वास ठेवायला लागली आणि तिच्या विरोधात एक शब्दसुद्धा ऐकत नाही आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता पार्थ आणि त्याचबरोबर विक्रम काका ब्रेकफास्ट करत असतात. तेव्हा पार्थ म्हणत असतो, बाबा खरंच सांगतोय, घरामध्ये बसून बसून कंटाळा आलाय मला, खरंच खूप बोर होतोय मी.
तेव्हा विक्रम काका म्हणतात, तुम्ही आत्ताची मुलं ना, तुम्हाला लाईफ एन्जॉय करता येत नाही. आता तू मला सांग बरं, आता तुला चांगलं लागलं आहे तर ही संधी मिळाली आहे ना घरामध्ये तुला राहण्याची, बायकोबरोबर वेळ घालवण्याची. अरे मस्त नाटक करायचं, खूप दुखतंय, खूप लागलंय असं नाटक करायचं आणि सगळ्यांचं अटेन्शन मिळवायचं. पण नाही, तुला तर ते कसं जमतच नाही आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, बाबा अहो हे काय सांगताय मला? तेव्हा विक्रम काका म्हणतात, काय सांगतोय म्हणजे चांगले सल्ले देतोय तुला. लहान मुलं कशी असतात बघ ना, लहान मुलांना इथे अटेन्शन हवं असतं ना आपल्या आईचं, घरातल्या लोकांचं. एवढंसं पोटात दुखत असलं तरीसुद्धा पोटात दुखतंय, मला खूप जास्त लागलंय असं म्हणतात. मग घरातले सगळे माणसं त्या मुलाजवळ धावत पळत जातात, बरोबर ना? मग त्या मुलाला अटेन्शन मिळतं, बाबा रे काय झालं तुला, मग खाऊ दिलं जातं, सगळं काही त्या मुलाच्या मनाप्रमाणे घडतं. अरे तसं तुलासुद्धा संधी मिळाली आहे ना, लहान मुलांसारखं या संधीचा आता फायदा उचल. तेव्हा पार्थ म्हणतो, हो नक्की काय करायचं आहे मला? तेव्हा इथे विक्रम काका म्हणतात, आता थोडंसं लागलंय, दुखतंय असं नाटक करायचं आणि मग काव्या लगेच विचारणार, खूप दुखतंय का तुम्हाला, लागलंय का तुम्हाला? मग थोडंसं भांडायचं पण, कारण तुला लागले म्हटल्यानंतर काव्या म्हणजे कुठलीही बायको लगेच शस्त्र टाकून देते ना, लगेच भांडणं बंद करून टाकते आणि सॉरीसुद्धा म्हणते. असं काहीतरी तू पण कर ना. तेव्हा पार्थ म्हणतो, बाबा लव गुरु इतकी माहिती देत आहे, पण याच्यामधल्या तुम्हाला काय हवंय ते सांगा बरं, काय हवंय काय तुम्हाला? तेव्हा विक्रम काका म्हणतात, हे बघ आता तुला लागलंय ना त्याचा तू फायदा उचल आणि मार्केटमध्ये अरे बाजारात किती छान छान गाजर येतात, तेव्हा तुझ्या आईला आहे ना गाजराचा हलवा बनवायला सांग. आता मी बोललो तर ती काही मला देणार नाही, पण तू बोललास ना तर तुला नक्की गाजराचा हलवा बनवून देईल, तेव्हा तू फरमाईश कर, म्हणजे मलासुद्धा खाता येईल. तेव्हा पार्थ म्हणतो, अच्छा म्हणजे गाजराचा हलवा खायचा आहे म्हणून हे सगळं चाललंय का? त्यानंतर प्रेक्षकांनो ब्रेकफास्टसाठी जीवा येतो, नंदिनी, मानिनी सगळेजण तिथे आता जमलेले असतात. त्यानंतर इथे जीवा ब्रेड घ्यायला जाताना त्याच्या हाताला आता लागलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता विक्रम काकांचं बरोबर लक्ष जातं. विक्रम काका म्हणतात, जीवा ते तुझ्या हाताला काय लागले रे, हाताला काय लागले तुझ्या? तेव्हा जीवाला पटकन आठवतं, त्याने इथे भास्करची जी काही धुलाई केलेली असते ना ती आठवते आणि तो म्हणतो की काही नाही बाबा, थोडंसं लागलं हाताला, रूममध्ये टेबल सरकवत होतो ना तेव्हा थोडंसं लागलं, बाकी काही नाही. तेव्हा प्रेक्षकांनो इथे लगेचच विक्रम काका म्हणतात की कसं आहे ना नंदिनी, ह्या गडबडीमध्ये विचारायचं राहूनच गेलं आणि नंतरला पार्थलासुद्धा लागलं, त्याच्यामुळे विचारणं राहून गेलं. पण तुझ्या आश्रमाची आनंद निवासची टेन्थ वी ॲनिव्हर्सरी होती, ती व्यवस्थित सेलिब्रेट झाली ना दहावी ॲनिव्हर्सरी? तेव्हा इथे आता नंदिनी म्हणत असते, हो बाबा सगळं काही व्यवस्थित झालं, काही वस्तू पडल्या तुटल्या, पण जीवा आहेत ना ते सगळं काही नीट करून देतील, माझा विश्वास आहे त्यांच्यावरती.
तेव्हा इथे मानिनी आता गप्प बसते. तर रम्या आणि इथे वसू दोघीजणी म्हणत असतात, नंदिनी काय गं एवढं तुटलं फुटलं, जास्त काही नुकसान झालं नाही ना? तेव्हा त्या दोघीजणी टॉन्ट मारत असतात. तेवढ्यातच विक्रम काका म्हणतात, हे बघा त्यांचं ते दोघेजणं बघून घेतील, तुम्हाला विचारायची गरज नाही आहे. तेव्हा वसू म्हणते, ठीक आहे बाबा, आम्ही काही विचारतच नाही, मूग गिळून आम्ही गप्प बसतो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता नंदिनी म्हणत असते, काव्या अजून आली नाही, मी काव्याला बोलून आणते. तेव्हा इकडे रम्या म्हणत असते, अगं नंदिनी मी येता येता गेस्ट रूममध्ये डोकावून बघितलं ना तर काव्या मला कुठे दिसले नाही गं, काव्या कुठे गेले? तेव्हा इथे आता काव्या पार्थच्या रूममधून आलेली असते. तेव्हा रम्या म्हणते, काव्या अगं तू तर गेस्ट रूममध्ये शिफ्ट झाली आहेस ना, मग तू पार्थच्या रूममधून कुठून आलीस? तेव्हा इथे काव्या म्हणते, अगं असं काय करतेस, ती पण माझीच रूम आहे ना, मग मी माझ्या रूममधून आले तर तुला इतकं आश्चर्य का वाटतंय? तेव्हा ती म्हणते, अगं तूच तर गेस्ट रूममध्ये शिफ्ट झाली होतीस ना. काव्या म्हणते, सगळ्यांना गुड न्यूज, आता मी माझ्या रूममध्ये पुन्हा शिफ्ट झाले, हो की नाही मानिनी काकू? तेव्हा इथे रम्या म्हणत असते, पण हे कसं काही शक्य आहे, तूच म्हणाली होतीस ना की तुला अभ्यासाला पार्थच्या घोरण्यामुळे डिस्टर्ब होतं म्हणून, म्हणून तू दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट झाली होतीस. तेव्हा काव्या म्हणते, हो हे कोण म्हणालं, मी कधीच म्हणालेले नाही आहे की पार्थच्या घोरण्याचा मला त्रास होतो म्हणून किंवा डिस्टर्ब होतो, असं मी अजिबात म्हणालेले नाही आहे. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, काव्या जा बरं पार्थच्या शेजारी बस आणि नाश्ता कर. तेव्हा इथे पार्थ खूप खुश होतो. काव्या येते आणि पार्थच्या शेजारी आता ब्रेकफास्ट करायला बसलेली असते. तेव्हा इथे आता लगेच रम्या म्हणते, मालिनी काकू तुम्हाला हे चालणार आहे नाही? मग मी हॉस्पिटलमध्ये तर तू म्हणत होतीस की काव्या पार्थच्या आजूबाजूला सुद्धा नकोय म्हणून, आणि आता तू काव्याला त्याच्या शेजारी ब्रेकफास्ट करायला बसवतेस. तेव्हा इथे मालिनी काकू म्हणतात, हो मग काय, अगं बायको आहे ती त्याची. त्यानंतर इकडे रम्या म्हणत असते, पण मानिनी मामी अगं तुमच्यामध्ये जे काही वाद होतं, भांडण होतं ते आता मिटलं का, सगळं काही सॉल्व्ह झालं तुमचं? तेव्हा मानिनी काकू म्हणतात, काव्या अगं आपल्या दोघींमध्ये काही भांडण झालं होतं का? काव्या म्हणते, छे हो काकू अजिबात नाही. हां आता जरी आमचं कसं आहे नातं मोबाईलच्या रिचार्जसारखं आहे, रिचार्ज तर केलेला असतो पण कधी कधी नेटवर्क असतं ते चांगलं असतं, कधी कधी लो होतं, तसं माणसांमध्ये सुद्धा होतंच की. पण महत्त्वाचं काय, बोलणं कमी नाही झालं पाहिजे. आमच्यातलं निदान बोलणं तरी थांबलं नव्हतं ना. तेव्हा इथे मानी काकू म्हणतात, आणि काव्या अगं मी या दोघींना जर माफ करू शकते तर तुझ्यावरती जरी मी रागवले तरी तुझ्याशी मी बोलूच शकते की नाही का? तेव्हा इथे आता जीवाला पिहूचा फोन येतो. ती म्हणते की रूममध्ये ये, मला बोलायचं आहे. तेव्हा इथे जीवा म्हणतो, बरं बरं ठीक आहे आलो. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, अरे नाश्ता तरी करून जा. तेव्हा जीवा म्हणतो, नाही नको, तिने कशासाठी बोलावले हे बघू तर दे मला.
तर इथे मानिनी काकू आता इथे काव्यासाठी गोडाचा शिरा बनवलेला असतो, साजूक तुपातला, तो तिच्यासाठी घेऊन येतात. तेव्हा विक्रम काका म्हणतात, काय काय त्याच्यामध्ये काय आहे, म्हणजे फक्त काव्यासाठी काहीतरी स्पेशल बनवले वाटतं. तेव्हा इथे आता गोडाचा साजूक तुपातला शिरा खूपच जास्त ड्रायफ्रूट्स वगैरे घालून इथे आता मानिनी काकूंनी काव्यासाठी बनवलेला असतो. तेव्हा काव्याला खूप आनंद होतो. तिने त्यांच्याकडे इथे फरमाईश केलेली असते ना, ती फरमाईश मानिनी काकूंनी पूर्ण केलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता जीवा येतो आणि म्हणतो, पिहू अगं काय आहे, एवढे कपडे का काढलेस तू? अगं एवढा पसारा तर माझ्या रूममध्ये सुद्धा नसतो. हा एवढा पसारा जर चकाचक बाईने बघितलं ना तर आधी ती तुला चकाचक करेल, मग मला, आणि मग ही रूम चकाचक करेल. तेव्हा इकडे पिहू म्हणते, म्हणजे कोण चकाचक बाई म्हणजे कोण? तेव्हा जीवा म्हणतो, ते सगळं जाऊ दे, आधी तू मला सांग की तू मला इथे कशाला बोलवलेस? तेव्हा पिहू म्हणते, अरे दादा माझ्या स्कूलमध्ये आहे ना उद्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर मला बाबा म्हणतायत की तू पोलीस बनून जा म्हणून, पण मला पोलीस बनायचं नाही आहे, मला दुसरं काहीतरी बनायचं आहे. तेव्हा जीवा म्हणतो, मग ठीक आहे ना, तुला जे काही बनायचं आहे तू स्वतः बनून जा. मी शाळेमध्ये असताना तुला माहिती आहे मी एकदा टीचर बनून गेलो होतो, दाढी वगैरे लावून, गॉगल वगैरे लावून. सगळ्यांना वाटलं होतं मी खरोखरच टीचर आहे की काय. आणि ज्या मुलाने माझ्या मित्राची रॅगिंग केली होती ना त्याला मी चांगलं मारलं होतं. तेव्हा इथे आता जीवाला पटकन आठवतं की दाढी मिशी लावून इथे वेगळा गेटअप केला तर कुणी मला ओळखणार नाही, आणि त्या गेटअपमध्ये जर मी भास्करला फसवलं तर माझा प्लॅन सक्सेसफुल होईल. तर इथे आता पिहूला आयडिया देता देता जीवाला इथे भास्करला धडा शिकवण्याची आयडिया नक्कीच मिळालेली असते आणि त्यामुळे तो लगेचच तिथून बाहेर पडतो आणि म्हणतो की पिहू तुझ्यामुळे माझं खूप मोठं टेन्शन दूर झालेलं आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे काव्या म्हणत असते की मानी काकू शिरा खूपच जास्त छान झाला आहे, खूपच जास्त इथे साळस, एकदम सुंदर चविष्ट ओजी मानिनी काकू असा एकदम सुंदर शिरा झालेला आहे, चविष्ट. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता सालस सोबर असे शब्द दिलेले असतात काव्याने शिऱ्याला. तेव्हा विक्रम काका म्हणतात, अरे वा वा मानिनी, आगी बघितलंस ना काव्याला तुझ्या हातचा शिरा खूपच जास्त आवडलाय, आम्हाला पण दे ना थोडा थोडा, आम्हाला सुद्धा खाऊ दे. कशी म्हणाली ती, खूपच जास्त सालस सोबर सुंदर चविष्ट झालाय म्हणून ओजी मानिनी काकू असा शिरा झालेला आहे, त्यामुळे आता मला सुद्धा दे. तेव्हा मानिनी काकू म्हणतात, देते देते सगळ्यांना देते. त्यानंतर विक्रम काकांना पार्थला सुद्धा शिरा दिलेला असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो इथे आता मानिनी म्हणत असते, खरं सांगू का आई, तुम्ही अशा हसत खेळत सुंदर, खूपच जास्त हसताना सुंदर दिसता तुम्ही, तुम्ही नेहमी हसतच राहा. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता विक्रम काका म्हणतात की आता आपल्याला इथे मानिनी हसतानाच दिसणार आहे.
कारण काव्य आणि ती त्या दोघीजणी आता बोलायला लागल्यात ना, म्हणजे या घरामध्ये हसण्याचा आवाज नक्कीच येणार नाही का? तेव्हा इथे सगळ्यांना हसताना बघून रम्या म्हणत असते, आई अगं या लोकांचं नक्की चाललंय तरी काय? हम साथ साथ है असे सगळेजण एकत्र हसतायत, खेळतायत. इथे ती नंदिनी जीवावरती चिडत नाहीये, मानिनी काकू काव्यावरती चिडत नाहीये, नक्की काय चाललंय? त्यानंतर प्रेक्षकांनो इथे वसू म्हणते, बघूया ना या घरामध्ये हसण्याचा आवाज कुठपर्यंत येतंय ते. त्यानंतर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये इथे आता नंदिनी काव्याला म्हणत असते की भास्कर काकांनी आता पंधरा दिवसाचे सात दिवस केलेत, फक्त सात दिवसांची मुदत दिली, त्यातला एक दिवस तर गेला, सहा दिवस उरलेत आता. तेव्हा काव्या म्हणते का पण? तेव्हा नंदिनी म्हणते कारण जीवाने त्यांच्यावरती हात उगारला. तेव्हा इथे काव्या म्हणते जीवा पण ना डोक्यात एकदा माणूस गेला, डोक्यात राग गेला की लगेच समोरच्यावरती हात उगारायचा आणि मोकळं व्हायचं, जुनी सवय आहे त्याची. तेव्हा नंदिनी काव्याकडे बघतच राहते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता जीवा आणि महाजनी काका दोघेजण भेटलेले असतात, प्लॅनिंग करत असतात, कारण इथे आता महाजनी काकांचीच मदत जीवाला होणार असते. तेव्हा सुनीता त्या दोघांना एकत्र बघते आणि ती म्हणते की हा मुलगा तर काव्याचा बॉयफ्रेंड आहे ना, थांब आता त्याचा फोटो काढते आणि मानिनीला पाठवते आणि म्हणते बघ या मुलाला नीट बघ, हाच मुलगा आहे जो काव्याचा बॉयफ्रेंड आहे असं म्हणून इथे आता लगेच सुनीता जीवाचा फोटो काढून इथे मानिनीला पाठवते खरं खोटं करण्यासाठी.